पडसाळी तालुका माढा येथील शेतकऱ्याला बळजबरीनं गाडीवर बसवून अपहरण करीत 3 लाख रुपयांची खंडणी मागून जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत ज्ञानेश्वर मोहम फरड यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी रवी भोसले, अक्षय पवार, कृष्णा शिंदे, सतीश भोसले, दीपाली शिंदे, अविधा भोसले यांच्यासह इतर 2 अनोळखी महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 20 डिसेंबर रोजी शुक्रवारी रात्री 9:45 वाजता भूताष्टे पाटीजवळ लवळू शिवारातील हॉटेल यशराजमध्ये फिर्यादी ज्ञानेश्वर फरड व पुतण्या समाधान फरड जेवणासाठी गेले होते. यावेळी जेवणाची ऑर्डर देऊन जेवण चालू असताना हॉटेलवर वरील आरोपी आले. त्यांनी फिर्यादीच्या पुतण्याला बाहेर बोलावून घेऊन गेले. काय घडलं याची पाहणी करण्यासाठी फिर्यादीही त्यांच्या मागे गेला. त्यावेळी नंबर नसलेल्या 2 दुचाकींपैकी एकाने गाडीवर बळजबरीने बसवत समाधानला कुर्डुवाडीला घेऊन जाताना मला यामध्ये तुम्ही पडू नका असा दमही दिला. त्यानंतर फिर्यादीनं दुसऱ्या पुतण्या सिद्धेश्वर फरड याला फोन करून सदरील घटना सांगितली. त्यानुसार त्यानं फिर्यादीतील नमूद व्यक्तींची ओळख सांगू शकतो असं सांगितलं. दरम्यान समाधान वेळोवेळी सिद्धेश्वरला 3 लाख रुपये फोनवर मागत असल्याची घटना समाधानच्या आईला सांगून आईनं बंडू उर्फ सतीश घोलप यांना सांगताच सर्वांनी मिळून कुर्डुवाडी पोलीस ठाणे गाठल्याचं फिर्यादीमध्ये नमूद आहे. त्यामुळे फिर्यादीच्या फिर्यादीवरून संबंधित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.